आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम सतरा ऑगस्टला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पुण्यात होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी उपस्थित असतील. चौदा ऑगस्ट अखेरपर्यंत मंजूर होऊन शासनास सादर झालेल्या महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा होणार आहेत. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी होणार असून, प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत महिला मेळावाही होणार आहे. यानंतर प्राप्त अर्जांची कार्यवाही पुढे चालू राहणार असून, योजना कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. आषाढी एकादशीचा सोहळा आटोपून संत श्री गजानन महाराजांची पालखी आज शेगावला पोहोचली. या पालखीनं तब्बल एकसष्ट दिवसांचा पायी प्रवास केला. खामगावपासून शेगावपर्यंत पायी चालणाऱ्या लाखो भक्तगणांच्या आरोग्य सुविधेसाठी लासुरा फाटा इथं वैद्यकीय सेवा आणि मदत कक्ष उभारण्यात आला होता. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी या कक्षाला भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला. संघटना, सिद्धांत आणि मूल्याधिष्ठित जीवन जगण्यावर सिंधी समाजबांधवांनी भर दिला. या समाजाला संस्कारित करण्यामध्ये सिंधी साहित्याचं मोठं योगदान आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपुरात आयोजित विश्व सिंधी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमात केलं. सिंधी साहित्याचा सिंधू आणि हिंदू या दोन्ही शब्दांशी थेट संबंध आहे. सिंधी साहित्यानं वारशाचं जतन केलं. पिढी बदलली तरीही आज नव्या पिढीवर सिंधी संस्कृतीचे संस्कार आहेत. त्यात साहित्याचं मोठं योगदान आहे, असंही ते म्हणाले. भारतात वैदिक गणित, बीजगणित, भूमिती यासारख्या अनेक विषयांचे प्राचीन ग्रंथ उपलब्ध असून त्यांचा अभ्यास करून त्यावर नवीन संदर्भात पुस्तके लिहिली तर हे अचूक ज्ञान जगाला सांगता येईल आणि भारतीय ज्ञानाचा जगात दबदबा निर्माण होईल, असं प्रतिपादन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांनी केलं. विश्व पुनर्निर्माण संघ, शिक्षा संस्कृती उत्थान न्यास तसंच नागपूर विद्यापीठ गणित शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं वैदिक गणिताच्या विभागीय कार्यशाळेचं उद्घाटन डॉक्टर बोकारे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. औषधी गुणतत्वे असणारा रानमेवा प्रत्येकाला उपलब्ध व्हावा आणि शेतकरी गटांना या रानभाज्यांच्या माध्यमातून ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळावी या उद्देशानं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आयोजित दोन दिवसीय राज्यस्तरीय रानमहोत्सवाचं उद्घाटन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते बारा ऑगस्ट रोजी होणार आहे. सर्वसामान्यांना रानमेवा उपलब्ध होण्याच्या उद्देशानं कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं या महोत्सवाचं आयोजन बारा आणि तेरा ऑगस्ट दरम्यान करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.